तर आपण बघा, झाडाला कलर दिल्यानंतर असे पांढरे पांढरे होते बघा झाड. आणि खुरपणी दिली. आता कलर नंतर ठिबकद्वारे खत टाकून पाणी दिलं जाईल. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो मी आता, संपूर्ण झाड दाखवतो आपलं झाड कसे आहे. असा माल आहे, असा बी माल आहे. आणि आता हे बघा, चालू झाले फुटवे यायला. म्हणजे ह्या टाइम कलर मोसंबीला कलर दिलाच पाहिजे खोडाला, डिंक लागत नाही आणि झाड लवकर जात नाही. आपण याच्यावर एक फवारणीसुद्धा घेतली आहे बुरशीनाशकची. हे बघा कसे फुटवे फुटायला लागले पाणी द्यायच्या अगोदरच. तर आपण बघू शकता कलर कसं देत आहे. चला तर आपण बघूया. अशी मोसंबीला कलर येत आहे बघा. जेवढं उंच दिलं तेवढं बुरशी लागत नाही. कमीत कमी इथपर्यंत दिलं ना झाड चांगलं शेप होतं.
अरे जल्दी आ, पापा को ये
अशी कलरिंग चालू आहे. हे बघा, पाणी सोडायच्या अगोदर त्याला फुटवे लागले. अजून तर पाणी सोडायचं आहे. सध्याला असं झालं का, असे पांढरे झाडं बघा. मोसंबीला पूर्ण सफेद मोसंबी होती, पूर्ण खोड सफेद होतं, डिंकसुद्धा लागत नाही याला नंतर. तर तुम्ही दिली का झाडाला फवारणी केली का किंवा कलरिंग मारला का झाडाला, तर मारून घ्या मित्रांनो. डिसेंबर संपलेला आहे आणि पाणी द्यायचा टाईम झालेला आहे झाडाला. तर आमची आज बुधवार, रविवारीपासून पाणी सोडा चालू करू. असे फुटेसुद्धा येत आहे. झाडं बघा कसे 50% पानंसुद्धा गळले खाली. आंबेबा सुद्धा आहे याला. इतक्या मोसंबीला झाडं वाकून गेलं बघा. पूर्ण झाडाला वाकून गेलं, इतका माल लागला मोसंबीला. अशा मोसंबी आहे.
आपण आज पूर्ण मोसंबीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला. तर जेव्हा खत सोडू ना तेव्हा सुद्धा व्हिडिओ काढत जाईल. अजून पाणी नाही दिलं तरी बी असे फुटे लागले बघा, असे फुटवे लागले मोसंबीला. आणि मोसंबी असे खुरपणी आणि आता ठिबकातून खत टाकून देऊ, पाणी सोडून देऊ ठिबकनं. जे कोणी व्हिडिओ बघत असेल नक्की कमेंट करून सांगा का झाडं कसे आहेत, कलर दिला बरोबर दिला का, काही चूक झाली ते पण सांगा. तुमच्याकडे कसं देतात ते सांगा मला. प्रत्येकाचं कळण आपल्याला पुढे काय आहे, कुठे कोणते कलर देतात कोणते देतात. तुम्हाला पुढे दाखवतो मी कोणते कलर देतात. हे बघा, कसं हलवून घ्यायचं त्याला. एकदम पद्धतशीर हलवून घेतलं म्हणजे सगळं मिसळतं.
हां, बोला मग.